Hello friends, good morning सर्वांना. तर शुभ सकाळ. तर मी स्नेहा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा, तर तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. तर माझी तयारी चालू झालेली आहे, म्हणजे घरातलं आता आवरायचं चालू आहे. वाजलेत आता पावणे अकरा आणि कपडे भांडी देवपूजा वगैरे भांडी राहिलेत, सॉरी भांडी बाहेर ठेवले, तेवढ्यात पाऊस आला म्हणून म्हटलं थोडंसं आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे आमचे महाराज आत्ता उठलेत. बरं, सकाळची शाळा होती आणि झोपून टाकलाय आणि टीचरांनी पण काल काय सांगितलं नाही की शाळा उद्या सकाळी आहे वगैरे काय. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. सो फ्रेंड्स, आता साडे अकरा वाजलेत. माझा स्वयंपाक झालाय, फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत, कणिक मळून ठेवले. माझी तयारी बाकी आहे. तर इथे आता पूजेचं जे काही सामान लागतं ते सगळं एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते सगळी तयारी झाल्यानंतर. तर बघा, यांनी उद्या बेंदूर म्हणून बैल खरेदी केली दारावर आत्ता. तर यांनी बैल पण घेऊन ठेवलेत. तर आम्ही गल्लीतल्या सगळ्या बायका महिला मिळून सगळीजण आम्ही वटपौर्णिमेसाठी गेलो. तर तुम्ही आता बघितलास, तर जिथं फायनली आम्हाला जायचं होतं तिथं आम्ही पोचलेलो आहोत. तर आमच्या इथून राजारामपुरीमधून कॉलेज आहे जवळ, तर त्या कॉलेजच्या एरियामध्ये आतमध्ये हे वडाचं झाड आहे. तर तिथे भरपूर गर्दी असते, पण आम्ही गेलो त्यावेळेस इतकी काही गर्दी नव्हती, म्हणून मग आम्ही पटपट सगळं पूजा वगैरे सगळे आवरून घेतले. तर इथे माझं पूजा वगैरे चालू होतं, पानाचा विडा वगैरे ठेवून हळदी कुंकू वाहून झाडाला पोतं वगैरे घालायचं चालू होतं. तर व्हिडिओ करण्यासाठी कोणीच नव्हतं, कारण आर अर्णवचं सारखं चालू होतं की तिथे जी काही ओटीला आंबे वगैरे ठेवतात, तर ही छोटी छोटी जी मुलं दिसतात ती सगळी आंबे हुडकत बसली होती, कोण काय ठेवते कोण काय नाही. तर ते फळ फळं गोळा करायसाठी तिचा त्यांची लगबग चालू होती आणि त्यामुळे मग मला दुसऱ्या एका छोट्या मुलीला शूट करायला सांगायला लागलं. तर थोडंफार समजून घ्या, कारण कॅमेरा वगैरे खूप हललेला आहे, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ झालेला नाही, खूप असा हलत व्हिडिओ बनलेला आहे. तर इथं आमची पूजा वगैरे सगळं चालू होती, त्यातूनच रील्ससाठी सुद्धा व्हिडिओ बनवायचं चालू होतं आणि सगळ्यांचं इथं एकच चालू होतं, फक्त फोटो आणि व्हिडिओ, फोटो आणि व्हिडिओ. तर मी व्हॉइस ओव्हर देते, कारण खूप कलकलाट तिथं चाललेला होता महिलांचा, त्याच्यामुळे. आणि झाडाला फेऱ्या मारताना ना जागा अपुरी होती, त्यामुळे महिला पूजा पण तिथंच करत होत्या आणि त्यांच्या आणि कठ्ठा पण उंच होता, त्यामुळे साईडला पडण्याची पण भीती होती. त्यामुळे व्यवस्थित हळूवार बघून मग वडाला वडाच्या झाडाला फेऱ्या मारायला लागत होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने वातावरण होतं. खूप महिला उत्साहाने पूजा करण्यासाठी आलेल्या होत्या नटून थटून. तर मी सुद्धा आज लुक केला होता छान असा. तर मला तर आवडला, तुम्हाला आवडला का नक्की सांगा. तर करा कंटिन्यू. कोणता
मी ते हे ते वरती मगाशी गडबड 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 गडबड.
काय खरं नाही. तर इथे ना सर्व महिलांनी आम्ही ओटी वगैरे भरून घेऊन ना, तर त्यानंतर ते गळ्यामध्ये काळ्या मण्यांची जी पाच मण्यांची दोऱ्यात ओवून मणी आपल्या मंगळसूत्रामध्ये बांधलं जातं, तर ते इथं बांधायचं प्रत्येकाचं चालू होतं आणि त्याच पद्धतीने ओट ओटीसुद्धा भरत होते प्रत्येकजण. सो फ्रेंड्स, स्वागत आहे परत एकदा. तर आमची पूजा वगैरे झाली, सगळं आवरलं वटपौर्णिमेचं. तर मी अशा पद्धतीने लुक केला होता. आता वन साईड केले, मगाशी पिन साईड पिन केली होती. तर रील्स वगैरे बनवत होते त्यासाठी, तर थोडे रील्स बनवले आणि म्हटलं आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आजचा लुक कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. सो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि आज माझा फराळाचा अजिबात पत्ता नाही. आज काही सुद्धा फराळाचं खाल्लं नाही, फळ सुद्धा खाल्लं नाही. तर आता साडेपाच वाजल्यात आणि आता मग थोडीशी जराशी भूक लागल्यासारखी झाली, म्हणून मग आता पेरू खाते. नो खिचडी नो काही, फक्त सकाळी एक दोन वेळा फक्त चहा घेतला. त्याच्यानंतर आत्ता आईंनी पेरू दिला होता आणून, तर पेरू खाते. तर कोणाकोणाचा असा कडक उपवास झालाय सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर या पेरू खायला तुम्ही सुद्धा. तर परत एकदा स्वागत आहे सर्वांचं. तर आत्ताच यांनी आता मी स्वयंपाकाला लागले, कारण आज आमच्याकडे उपवास सोडतात. काही जण म्हणतात की उद्या उपवास सोडतात, तर आम्ही आज संध्याकाळी उपवास सोडतो. तर यांनी आत्ताच भाजीपाला वगैरे आणून दिलेला आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं बघू शकता भाजीसाठी यांनी काय काय आणलेलं आहे. तर कोथिंबीर, त्यानंतर इथे हे बिनीस, मिरच्या, गवार आणि ह्या शेंगा, त्यानंतर इथं दोडका आहे, बटाटे, त्यानंतर टोमॅटो आणि हे जे आहे ते हे सुंप काहीतरी म्हटलं जातं याला. तर उद्या बेंद्रासाठी लागतं, जे पिंपळाची पानं घालून तोरण लावतो ना आपण दरवाजाला, तर त्यासाठी हे लागतं. आणि कढीपत्ता. तर एवढा हा भाजीपाला, याचा जर रेट ऐकला तर तुम्हाला खूप म्हणजे खूप आश्चर्य वाटेल, एवढा भाजीपाल्यांचे दर कडाडलेले आहेत. तर हा एवढासा भाजीपाला चारशे रुपयाचा आहे.
पटतं का तुम्हाला तर सांगा. बघू शकताय काहीच नाही, पावशेर पावशेर सगळं आणलेलं आहे. फक्त बटाटे एक किलो आहेत. तर हा चारशे रुपयाचा भाजीपाला चक्क. आणि फ्लावर एक आणलेला आहे. तर फ्लावर हा मी आता भाजीसाठी उकडायला घातला आहे. तर याच्यावरूनच तुम्ही बघू शकता की भाजीपाल्यांचे दर केवढे कडाडलेले आहेत आणि किती महागाई झालेली आहे. तर मी पण शॉक झाले, चारशे रुपयाचा इतका भाजी भाजीपाला हा एवढा. तर कडधान्य वगैरे भरले असते तर महिन्याचा बाजार झाला असता, अर्धा अर्धा किलो कडधान्य आले असते. तर असू द्या, चला चालायचं. तर मी लागले तयारीला आता स्वयंपाकाच्या. तर पटपट आता स्वयंपाक आवरून घेते. अथर्व बघू शकताय लोळत लोळत कुठंपर्यंत आलेला आहे, तर त्याला सांभाळत करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.